नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे व आजचा व्हिडिओ खूप चांगला असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण वडिलांच्या मृत्यूनंतर जी शेती होणार शेती कोणाच्या नावावर ते होणार असते या संदर्भात अनेक लोकांच्या मनामध्ये गैरसमज असतात किंवा माहिती नसते लोकांना. तर आज आपण सर्व माहिती सरकारी पुराव्याला धरून पूर्ण माहिती बघूया, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती सरकारच्या विविध योजना सांगितल्या जातात. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारनं राबवलेली प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ठीक आहे, तर चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. मित्रांनो, शेती ही मर्यादित वस्तू आहे. लोकसंख्या जी वाढून राहिली, ही लोकसंख्या झपाट्याने हे गुणाकार पद्धतीने वाढत आहे. जसे की दोनाचे चार, चाराचे आठ, आठाचे सोळा, सोळाचे बत्तीस. ठीक आहे, अशा प्रकारे लोक गुणाकार पद्धतीने लोकसंख्या वाढत आहे, परंतु शेती हे झिरो पद उलट मायनस पद्धतीने कमी होत आहे. शेती मायनस पद्धतीने कमी होत आहे मित्रांनो, एक आपलं दुर्दैव आहे, कारण शेती हे म्हणजे प्लॉट पर प्लॉट होऊन या ठिकाणी लोक शेतीचा प्लॉट काळ्या काळ्याशार जमिनीवरती घरं बांधून बांधून राहत आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी शेती कमी होताना दिसते. आणि वरून तोरून मित्रांनो, सध्याचा जो टाईम आहे हा कलियुग आहे मित्रांनो. या कलियुगामध्ये खूप छान छान बिल्डिंगा बांधलेल्या आहेत लोकांनी, छान छान घरं बांधलेले आहे, परंतु त्या घरात राहणारे जे लोक आहे हे खूप स्वार्थी आपल्याला आताच्या काळात बघायला मिळत आहे. जुन्या काळात धोतर, नेहरू शर्ट घालणारे लोक आपल्याला दिसत होते, परंतु त्याच्या आतले व्यक्ती खूप महान विचारांची आपल्याला बघायला मिळत होते. परंतु आता छान छान कपडे घातलेले लोक असतात, परंतु आत आतून खूप स्वार्थी असतात. ठीक आहे, खूप मोठमोठे घरं असतात, परंतु स्वार्थी मनांचे लोक आपल्याला आताच्या काळात बघायला मिळतात. तर चला मुद्द्यावर येऊया, तुमचा जास्त वेळ काय घेत नाही. तुम्हाला मी सांगतो नेमकं कशा प्रकारे वडिलांच्या मृत्यूनंतर नेमकं शेती कोणाला मिळते. तर बघा, याच्यामध्ये दोन केस आहे मित्रांनो. एक म्हणजे वडिलांनी जर त्यांचं मृत्यूपत्र लिहून ठेवलं असेल ते पहिली केस. दुसरी केस म्हणजे मृत्यूपत्र जर वडिलांनी लिहून ठेवलं नसेल, बनवून ठेवलं नसेल तर ते दुसरी केस. तर बघा, मृत्यूपत्र जर मित्रांनो बनवून ठेवलं असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी जे लिहिलेलं आहे की माझ्या मृत्यूनंतर माझी शेत जमीन किंवा माझी संपूर्ण संपत्ती माझ्या पत्नीला मिळावी, तर ते त्यांना मिळेल. त्यांनी जर असं लिहिलं की माझ्या मृत्यूनंतर संपूर्ण संपत्ती माझ्या मुलाबाळांना मिळावी किंवा माझ्या मित्राला मिळावी किंवा माझ्या दुसऱ्या पत्नीला मिळावी, ज्यांनी ज्यांचा उल्लेख केलेला आहे त्यांना ते मिळेल, कारण ते स्वतः कमवलेली संपत्ती होती. <coughs> आता याच्यात पण दोन तीन प्रकार आहेत. हे बघा, स्वतः वडिलांनी स्वतः विकत घेतलेली शेती आणि वडिलांना आजोबांकडून मिळालेली शेती. वडिलांना जर ती शेती आजोबांकडून मिळाली असेल तर वडिलांना कुठलाही अधिकार राहत नाही ते ठरवण्याचा. वडिलांनी जर वडिलांना जर आजोबाकडून शेती मिळाली मित्रांनो, तर शासकीय नियमांनुसार ते शेती तुम्हालाच मिळणार आहे वारसदारांना. परंतु वडिलांनी जर स्वतः कष्ट करून शेती विकत घेतली असेल तर ती शेती ठरवण्याचा अधिकार हे फक्त वडिलांनाच आहे मित्रांनो, वडिलांनाच आहे. वडिलांच्या इच्छेविरुद्ध कोणताही मुलगा किंवा पत्नी किंवा नातेवाईक या ठिकाणी शेती घेऊ शकत नाही. आता आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी मला या ठिकाणी कमेंट केली होती. त्यांच्या घरी बारा एकर शेती आहे आणि वडिलांचा मृत्यू झालेला आहे. तर वडिलांच्या ज्या बहिणी आहेत ते बहिणी त्यांना शेतीचा हिस्सा मागत आहे. तर हे कुठंतरी खूप अतिशय विचित्र बाब आहे माझ्या तरी मते. म्हणजे वडिलांचा मृत्यू झाला तर त्यांच्या बहिणी पण शेती हिस्सा मागत आहे, त्यांची पत्नी पण हिस्सा मागत आहे, त्यांची मुलं पण हिस्सा मागत आहे. पण त्या बहिणींच्याकडे ऑलरेडी जर शेती असेल तर त्यांनी भावाला म्हणजे त्यांच्या वडिलांना काही गरज नाही ना. म्हणजे किती स्वार्थी लोक आहेत तुम्ही बघू शकता या ठिकाणी. खूप उत्तम उदाहरण आपल्याला त्या आपल्या सबस्क्रायबरने सांगितलेलं आहे. सबस्क्रायबरच्या वडिलांजवळ बारा एकर शेती होती, परंतु त्यांच्या वडिलांच्या बहिणी त्यांना शेती मागत आहे. अरे कमी त्यांना थोडी लाज वाटायला पाहिजे, त्यांच्या घरी पण शेती असेल ना. तुमच्या स्वतःच्या घरी शेती आहे, तुम्ही समाधानी राहा, समाधानी वृत्तीने या ठिकाणी राहा, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या सबस्क्रायबरला या ठिकाणी शेती नाही मिळत आहे. त्यांचं म्हणणं आहे शेजारी पूर्ण नातेवाईक त्यांना पूर्ण नातेवाईकच शेती या ठिकाणी मागून घेत आहे आणि जे मूळ या ठिकाणी हे आहेत त्यांचे वंशज आहे, मुलं आहेत, त्यांना काही भेटत नाही आहे. अशा प्रकारच्या केसेस समाजामध्ये बघायला मिळतात. म्हणजे सर्व नातेवाईक उलट चुलत सर्व शेती. म्हणजे मुलीचं लग्न जर झालं मित्रांनो तो आधी हे पण पण मुलीच्या घरी शेती आहे की नाही हे सुद्धा बघायला लागले आता. कारण मुली ज्या मी ज्या मुलीशी लग्न केलं त्या मुलीलासुद्धा शेती मिळते तिच्या वडिलांची अटली. म्हणून आता खूपच स्वार्थी लोकं झालेले आहेत. मुलाला सरकार नोकरी पण पाहिजे, मुलगा सभ्य पण पाहिजे, मुलाच्या घरी शेती पण पाहिजे आणि एवढं असून तर असून मुलाचं जे वय आहे हे खूप कमी पाहिजे. आता मला एक गोष्ट सांगा, मुलाला सरकारी नोकरी आहे तर ऑब्व्हियसली त्याचं वय जास्त असेल एकतीस बत्तीस, कारण त्यांनी या स्पर्धेच्या युगामध्ये त्याचं योगदान दिलेलं आहे, त्यांनी अभ्यास केलेला आहे. तर त्याला स्वतःकडे सरकारी नोकरी पाहिजे, त्याचबरोबर त्यांनी स्वतःचं घरसुद्धा बांधलेलं असलं पाहिजे, ठीक आहे. नंतर त्याच्याकडे शेतीवर पाहिजे, पण वय जास्त नाही पाहिजे, वय खूप कमी पाहिजे. एवढं असून सरकार नोकरी प्लॉट पाहिजे आणि वय बी खूप कमी पाहिजे, चोवीस पंचवीसच, जास्त वय पाहिजे नाही, आम्हाला म्हातारा न नवरा करून नाही द्यायचा. असा विचित्र समाज आहे.
हे स्वार्थी लोक आहे ना मित्रांनो, असं वाटते सर्वांनी असा हंटर हाती घ्या आणि जे स्वार्थी स्वार्थी लोक आपल्याला बघायला मिळतात त्या स्वार्थी लोकांना आहे ना असं चापकाचे फटके मारायला पाहिजे. अशा स्वार्थी लोक, नीच लोक, नीच विचारांचे लोक या समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय विषय आहे, शेत जमीन वडिलांच्या इच्छेविरुद्ध कोणाला मिळत नाही. वडिलांची इच्छा आणि वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मृत्यूपत्रात जे लिहिलेलं आहे त्यांना मिळते आणि जर मृत्यूपत्र बनवलेलं नसेल तर ते त्यांच्या पत्नीला किंवा मुलांना मिळते, पत्नीला आणि मुलांना. परंतु माझं तरी वैयक्तिक मत असं आहे की बहिणीने आपल्या भावाच्या इष्ट संपत्तीतला हक्क मागलाच पाहिजे असं नाही आहे. जर ती बहीण खरंच जर एक चांगली बहीण असेल तर तिने तिच्या भावाच्या संपत्तीतला हक्क हा मागू नये. याचं कारण असं आहे मित्रांनो की त्या महिलेचं लग्न झाल्यानंतर तिला तिच्या पतीच्या संपत्तीतला हक्क मिळतो, परंतु मग ते दोन दोन घरातून संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करते. तरी पण समजा तुमचा प्रश्न आता मला उलट मला प्रश्न असेल की तुला भारत सेना तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, महिला एका घरातले घेऊ की दोन घरातले घेऊ, महिलेचा फायदा होत आहे तर होऊ द्या ना. आणि मित्रांनो, माझं पण तुम्हाला या ठिकाणी एक उत्तर आहे, तिचा महिलेचा फायदा होत आहे, महिलेचा चांगली गोष्ट आहे, परंतु ज्याप्रमाणे ती महिला आपल्या भावाचं या ठिकाणी आयुष्य बर्बाद करत आहे, संपत्ती घेऊन भावाच्या ताटातला घास घेऊन संप भावाला त्रास देतात, त्याचप्रमाणे त्या महिलेच्यासुद्धा नवऱ्याला कोणीतरी स्त्री त्रास देणार आहे, त्या महिलेच्या नवऱ्याच्यासुद्धा शेतीमध्ये कुठली तरी स्त्री हक्क मागणार आहे. म्हणजे महिले तिच्यासुद्धा भावाला तीसुद्धा जर ती कोणाच्या नवऱ्याला त्रास कोणाच्या भावाला त्रास देत असेल तर तिलासुद्धा भाऊ आहे, तिला पण कोणी त्रास देणार आहे. ते जर कोणाच्या नवऱ्याला त्रास देणार असेल तर तिलासुद्धा नवरा तिच्या नवऱ्यालासुद्धा कोणी त्रास देणार असेल. हे कर्माचं एक एक प्रकारचं हे चक्र आहे मित्रांनो. ते कर्माचं चक्र घुमून फिरून परत प्रत्येकावर येत असते मित्रांनो. ठीक आहे, तर हे कर्माचं चक्र प्रत्येकाने विसरता कामा नये, हे परत घुमून फिरून येते. तर हे बघा, शेती हा खूप गंभीर प्रश्न आहे. धुऱ्या धुऱ्याहून मारामाऱ्या होताना आपल्याला बघायला मिळतात, धुऱ्या धुऱ्यावर भांडणं होताना आपल्याला बघायला मिळतात. साहजिक आहे ते गोष्ट, कारण की शेती ही मायनस पद्धतीने दिवसेंदिवस कमी होत आहे. लोक प्लॉटी करून प्लॉट करून त्याच्यावरती राहत आहेत, परंतु भावांनो लोकसंख्या गुणाकार पद्धतीने वाढत आहे.
तर हे गंभीर बाब आहे, धोक्याची घंटा आहे. आणि एक वेळ अशी येईल की अत्यंत भयावह परिस्थिती निर्माण होईल, जेव्हा लोकांजवळ पैसा तर खूप असतील परंतु खायला वस्तू नसतील आणि ही अतिशय भयावह परिस्थिती निर्माण होणार आहे. महागाई गगनाला भिडेल. ठीक आहे, तर प्रत्येकानं लक्ष देणं गरजेचं आहे या ठिकाणी. ठीक आहे मित्रांनो, आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या, चांगले विचार द्या, महापुरुषांचे विचार त्यांच्यात रुजवा, संस्कार. ठीक आहे, कारण तुम्ही जर लहान मुलांना आता संस्कार देसाल तर ते म्हातारपणात तुम्हाला वागवतील. अन्यथा तुम्ही जर लहान मुलांना अश्लील गोष्टी, अश्लील मोबाईल, इंस्टाग्राम अशा न वेड लावून ठेवलं तर ते तुम्ही म्हातारा झाल्यावरती तुमच्या ढुंगणावरती लात मारून या ठिकाणी तुम्हाला काढून देऊ शकतात. म्हणून लहान मुलांना चांगले संस्कार द्या, चांगले विचार द्या, चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवा. आणि शेवटी हे मोहमाया आहे, शेती, इस्टेट, याच्यात जास्त अडकून पडू नका. जर नाही भेटलं तर चांगली गोष्ट आहे, नाही भेटलं तर काही हरकत नाही. मित्रांनो, जास्त घमंड करून काहीच फायदा नाही, कारण बाबळीच्या झाडालासुद्धा असं वाटतं की माझ्या अंगात खूप, मला खूप काटे आहे. काट्याचं छोटंसं काट्याचे झाडं असतात शेतामध्ये, त्या छोट्याशा काडा काट्याच्या झाडाला एवढं गर्व असते की मला एवढे काटे आहेत, मला कुठला पक्षी खाऊ शकत नाही, मला कोणी मा माझा पान कोणी तोडू शकत नाही, कारण मला खूप काटे आहे. परंतु ते तुम्ही त्या झाडाला जर थोडंसं खाली खोदलं आणि जर उपटलं ना मुळासकट, तर मला तिथूनच कळून जाईल की गर्वाचे घर खाली, काहीच गर्व राहत नाही. म्हणून मित्रांनो, काही गर्व ठेवू नका. भेटलं तर चांगली गोष्ट आहे, नाही भेटलं तरी काही टेन्शन घेऊ नका. शेवटी मन समाधान आहे ना. तुम्ही जर तुमचं निर्व्यसनी असाल, खर्च कमी असेल तर तुम्ही दहा हजार रुपयात सुंदर जीवन जगू शकता, लक्षात ठेवा. तुमच्यावर पैसा जास्त असला ना, तुम्ही काहीच करू नाही शकत. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.